या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
शहरातील पोलीस चौक्या चालू करण्याबाबत आपण सकारात्मक आहोत, आपले तसे प्रयत्न सुरू आहेत, अशी माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिली. याचबरोबर 112 क्रमांक हा नागरिकांसाठी अत्यंत प्रभावी ठरत असल्याचं देखील त्यांनी नमूद केलं. बंद ठेवण्यात आलेल्या पोलीस चौक्या सुरू करण्याचा मनोदय पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी व्यक्त केला. सध्या अनेक चौक्यांची डागडुजी करणं आवश्यक आहे, निधीची उपलब्धता होणं गरजेचं आहे, असं सांगत पोलीस आयुक्तांनी सद्यस्थितीचा आढावा घेत 112 नंबरचा वापर करण्याचं आवाहन केलं.
आता आम्हाला व्हिजिबल पोलिसिंग दाखवायची आणि जे जे ठिकाणी गरज आहे ते ताबडतोब तिकडच्या पोलीस टीम पोहोचलं पाहिजे. जनतेला लवकरात लवकर तिथं पोलीस टीम पोहोचलं पाहिजे. आता dial 112च्या ऑनलाईन रिपोर्टनुसार सध्या स्थितीत तुम्ही 112ला फोन केलं तर सोलापूर शहर पोलिसात 5 मिनिट 35 सेकंडमध्ये पोलीस वाहन तिथं पोहोचत आहे. सध्या स्थितीत ते आमचे प्रयत्न आहे ते आणखी कमी करायचे. तर हे रिस्पॉन्स टाइम कमी करण्यामध्ये पोलीस चौक्या जेवढं जास्ती आहे तेवढं आम्ही जवळून लवकर पोहोचू शकेल आणि ज्या ज्या ठिकाणी शक्य होतं ते चालू केलेलं आहे. आणखी काही ठिकाणी जे चौकी खूप जीर्ण झालेलं आहे, ते बांधकामचं काम आणखी पेंडिंग आहे, त्यासाठी आम्ही DPDCलाही आम्ही पैशाची मागणी केलेली आहे आणि आमचे जे मायनर वर्कचं फंडिंग अवेलेबल होईल त्यानुसार आम्ही ते लवकरात लवकर बांधकाम करून तिथे चालू करणार आहे.
तमाम नागरिकांनी जागरूक राहावं, सतर्क राहावं, पोलीस मदतीला सदैव तत्पर आहेच, असंही त्यांनी स्पष्ट केलं.